नमस्कार मित्रांनो, सानवी सागर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. येस, आत्ताच आयोगाने आपल्या MPSCच्या आयोगाने आपल्या साईटवरती एक नोटिफिकेशन टाकलेलं आहे, जे 25 तारखेचं नोटिफिकेशन आहे, तुम्ही बघू शकतात. ह्याच्यामध्ये काही जागा कमी झालेल्या आहेत, थोड्याफार 6 अशा एक जागा कमी झालेल्या आहेत. सो आपण त्याचं टेन्शन न घेता आणि नोटिफिकेशन टाकलेलं आहे, याचाच अर्थ काय झालेला आहे की आपला निकाल हा गट क चा जवळ आलेला आहे. आज तारीख आहे आपली 25 एप्रिल 2024, बरोबर. तर आता लक्षात घ्या, तुमचा निकाल आज, उद्या, परवा कधीही कधीही 30 एप्रिल पर्यंत तुमचा निकाल कधीही लागू शकतो. बरं, तुम्ही सगळ्यांनी टायपिंगच्या टेस्ट देतात आहेत ना, म्हणजे तुम्ही त्याची प्रॅक्टिस करतात आहात ना ऑनलाईन वगैरे, जिथे जिथे तुम्हाला दिसेल साईट्सवरती वगैरे तिथे तुम्ही प्रॅक्टिस करतायत ना, कारण की मान्य आहे टॅक्स असिस्टंटचा कट ऑफ हा खूप जास्त प्रमाणात लागलेला आहे, पण तुम्हाला काही त्याची घाबरायची गरज नाही आहे. आपल्याकडे जवळजवळ 7510 इतके पोस्ट आहेत. सो तुम्हाला त्याच्यामध्ये होऊन जाईल. ते वरच्या लेवलचा अभ्यास त्यांचा झाला होता, तर तुम्हालाही तुमच्या ह्याच्यामध्ये मिळून जाईल नक्कीच. या ह्याच्यामध्ये तुम्ही त्याची चिंता करू नका. तुम्ही फक्त टायपिंग टेस्ट ह्याच्यावरती तुम्ही फोकस करा, प्रॅक्टिस त्याचे ठेवा, की जेणेकरून जसा प्रीला तुमचा कट ऑफ हा 19 वरती येऊन थांबला होता, तसाच तुमचा मेन्सचा सुद्धा कट ऑफ कमी जास्त होऊ शकतो. आणि कट ऑफ आता मेन्सचा काय लागेल, कितपत लागेल हे कोणीच भाकीत करू शकत नाही. म्हणजे जर एखादा आयोगाचा जरी बसला असेल आता तिथे, तर तोच एखादा माणूस आपल्याला सांगू शकतो की फायनल कट ऑफ हा काय लागणार आहे. तर तुम्ही तुमच्या अभ्यासावरती, तुम्हाला तुमचा अभ्यास तुम्ही जे केलेला असेल त्याच्यावरती विश्वास, आणि त्याचप्रमाणे आपण जी काही तयारी करून घेतली होती त्याच्यावरती, आणि तुम्ही आता जी टायपिंगची प्रॅक्टिस करत आहात त्याच्यावरती फोकस द्या. कुठे चलबिचल होऊ जाऊ नका की ही न्यूज आली आहे त्यामुळे आता आपला रिझल्ट लागणार आहे, घाबरून जाऊ नका. प्रॅक्टिस तुम्ही करत राहा, जेणेकरून तुम्हाला आता तिसरी जी आपली टेस्ट आहे त्याच्यात सुद्धा तुम्ही पार पडणार आहेत. आता ही नोटिफिकेशन टाकल्यामुळे काय झालेलं आहे, आपल्याला खूप चांगली संधी आलेली आहे की लगेचच आपल्याला रिझल्ट लागणार आहे हे आपल्याला समजलेलं आहे. ठीक आहे, काळजी करू नका, फोकस करा तुमच्या टायपिंगच्या प्रॅक्टिसवरती, नक्कीच विजय हा तुमचाच असणार आहे. आणि रिझल्टसाठी ऑल the best. ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं असणार आहे त्यांनी नक्की मला कमेंटमध्ये सांगा की आमचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला नक्की नक्की विसरू नका. Thank you for watching.